श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौदावा. चला तर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर अध्याय हा शेवटपर्यंत ऐकावा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर बेल आयकॉन समोरील बटन दाबून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया. श्री गणेशाय नमा. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अगशमना, जय जयाजी परमपावना, दीनबंधो जगद्गुरु. प्राप्त काळी उठवून आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामी चरण. शुद्ध मन करुणी प्राप्त कर्मे आटपोनी, मग बैसावे आसनी. भक्ती धरुणी स्वामी चरणी, पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करुणी मन घालावे शुद्धोदक, स्नान सुगंध चंदन लावून, सुवासिक कुसुमे अर्पावी. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य. नैवेद्याकारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून, धूप दीपाती अर्पून नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अग अग हरणा, परातत्परा कैवल्य सदना, ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुरा पुराण पुरुषा, लोकपाला सर्वेशा, अनंत ब्रह्मांडधीशा, वेदवद्या जगद्गुरु, सुखधाम निवासिया, सर्व साक्षी करुणालया, भक्तजन ताराया, अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन, तुची वसुंधरा पूर्ण. चंद्र सूर्य तूच पै, तू विष्णू आणि शंकर, तू विधाता तू इंद्र, अष्टदिक पालादी समग्र, तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता, दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये. जगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र, तुझ लागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांताचाही तर्क चाचरे, शास्त्रातेही नावरे, विष्णू शंकर एकसरे, कुठीत झाले सर्वही. मी केवळ अल्पमती, करू केवी आपुली स्तुती, सहस्रमुखी निश्चिती, क्षीणला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता, रक्षावे मजसी समर्था, कृपा कटाक्षे दीननाथा, दासांकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावीजी आपुल्या मना, कृपा समुद्री यामिना, आश्रय देईजे सदैव. ताप आणि दैन्य सर्व जाव निरसोन, इक इकलोकी सौख्य देवन, पर परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर, याचे पहावया पैल तीर, तन्मान चरणी साचार, प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना, भ्रांती भुली ज्ञाना, न बाधोत तुझ्या कृपे, किती वर्णू आपुले गुण. द्यावे मज सुख साधन, अज्ञात तिमिर निरसोन, ज्ञानार्क हृदय प्रकटो पै, शांती मनी सदा वसो. वृथाभिमान नसो, सदा समाधान वसो, तुझ्या कृपेने अंतरी. भव दुःखे हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयांचा नसो, वासना या मनाते. सदा साधू सु समागम, तुझे भजन उत्तम. तेने हो आ सुगम दुर्गम जो भव पंथ व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेथे सुगम मज लागी ऐशा प्रार्थना करिता आनंद होय समर्था. संतोषिणी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे. स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐशा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वंचिता एकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेणे मी मंदमती परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पे. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा एकोत भाविक भक्त चतुर्दशोध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.